जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत रायपूर या ठिकाणी. सर्वप्रथम सर्व माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या महिला दिनाच्या निमित्तानं आज आपण रायपूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि रायपूरमधल्या माता भगिनींनी मला विनंती केली की सर, आम्हाला या ठिकाणी बोलायचंय आणि त्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहोत. तर सर्वप्रथम या सर या राज्यामध्ये या सरकारने जो गोरगरीब गरजवंत मराठ्यांनी लढा उभा केलेला आहे, मनोज जरांगे पाटील यांचं त्या लढ्याला नेतृत्व आहे. त्या लढ्यासाठी हे सरकार हा लढा दडपण्यासाठी काय करायला लागलंय? गोरगरीब गरजवंत मराठ्याच्या लेकरांना अटक करण्याचं काम करत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या काय भावना आहे? तुम्ही म्हटलं तर आम्हाला बोलण्याची इच्छा आहे, तर तुम्हाला काय वाटतं, हे सरकार आमच्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या लेकरांना अटक करण्याचं काम करतंय, त्यांच्यावरती चुकीचे गुन्हे दाखल करण्याचं काम करते, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? काय म्हणतात ताई तुम्ही?
तर मला असं वाटतं की सरकार
या या पुढे या, बिलकुल बिंदास बोला.
हा, तर सर, असं आमच्या ऐकण्यात आलं की दोन तीन दिवसापूर्वी अं, सरकारने तुमच्यावरही कारवाई केली म्हणताय, तर असं सरकारने सरकारने अजिबात करू नये.
बर,
आमचा तुम्हाला शंभर टक्के सपोर्ट आहे की की सरकारने अशी कारवाई कोणावरही करू नये, विशेषतः लेकरांवर तर अजिबात करू नये मराठ्यांच्या.
बघा, बोला बोला. बघा, ताईचं एवढं म्हणणं आहे की गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या लेकरावरती काम कर म्हणजे गुन्हे चुकीचे गुन्हे दाखल करण्याचं कृपया आपण काम करू नये. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, माझ्यावरती सुद्धा या ठिकाणी एक कारवाई करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. मी अशा कारवायांना घाबरत नाही आणि माझ्या माता भगिनी या ठिकाणी पूर्ण ताकदीने या ठिकाणी माझ्या पाठीमागे उभ्या आहेत. आहेत किंवा नाही? एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो,
हम तुम्हारे साथ हैं.
त्यामुळं मी सांगू इच्छितो, फक्त आमचे बांधवच माझ्यासोबत नाहीयेत, तर या सेलू तालुक्यातील नाही, परभणी जिल्ह्यातील नाही, तर या पूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधव आणि माझ्या माता भगिनी माझ्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत.
कॅमेरा शांत.
त्यामुळं सरकारने हे दडपशाहीचं धोरण या ठिकाणी तात्काळ बंद करावं. तुम्हाला लोकसभेसाठी आता आपण तुमच्या सगळ्यांना माहिती की आपण लोकसभेला या ठिकाणी फॉर्म भरणार आहोत, तर तुमच्यापैकी काही जणींनी सुद्धा या ठिकाणी इच्छा व्यक्त केली की मला सुद्धा या ठिकाणी लोकसभेला उभं राहायचंय, तर तुमची इच्छा आहे का ताई उभं राहण्याची? फॉर्म तुमचा पाठिंबा आहे का यांना? शंभर टक्के यांना या ठिकाणी यांचं आणखी पुन्हा आणखीन एक उमेदवार होते, या तुम्हाला सुद्धा उभं राहायचं लोकसभेला, यांनी सुद्धा या ठिकाणी लोकसभेसाठी या ठिकाणी नाव निश्चित केलेली आहे. गावागावामधनं आता दोन दोन चार चार फॉर्म या ठिकाणी लोकसभेला पडणार आहेत आणि आमच्या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी या लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. त्यामुळे सरकारला विनंती आहे, तुम्ही किती दडपशाहीचं धोरण स्वीकारा, चुकीचे गुन्हे दाखल करा, एस I T चौकशी लावा, काही फरक पडत नाही. आमचे फक्त मराठा बांधवच नाही तर आमच्या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आता पूर्ण ताकदीने उतरणार आहेत. त्यामुळे सरकारने कितीही दडपशाहीचं धोरण स्वीकारलं, हुकुमशाहीचं धोरण स्वीकारलं तर त्यांनी काही फरक पडणार नाही.
गरजवंत मराठे त्यांना शंभर टक्के उत्तर देण्याचं या ठिकाणी काम करतायत. त्यामुळे कृपया सरकारला विनंती आहे, आमच्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांवरती आपण कारवाई करण्याचं जे सत्र सुरू केलेलं आहे ते तात्काळ थांबवावं, नाही तर आमच्या माता भगिनी सेलू शहरामध्ये या ठिकाणी जाऊन जेल भरो जेल भरो आंदोलन या ठिकाणी करणार आहेत. तर तुमची तयारी का जेल भरो आंदोलनासाठी?
कदम सर साहेब, तुम्ही काहीच अडचणी येणार नाहीत. आम्ही तुम्हाला आमची
हा,
आम्ही तुमच्या
तुम्हाला साथ आहे, भरपूर साथ आहे. सरकार काय करणार आहे कदम सर? काहीच करू शकत नाही. आमची जर साथ असली तुम्हाला जर तर काहीच करीत नाही. जरांगे पाटलाला सुद्धा आमची ठामपणे साथ आहे आणि तुम्हाला बी आहे, सर्वांनाच आहे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. ताईचं म्हणणं आहे, जसं महाराष्ट्रातील पूर्ण माता भगिनी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत, त्याच पद्धतीनं या सेलू तालुक्यामध्ये पांडुरंग कदम यांच्या पाठीमागे फक्त मराठा समाजातील बांधवच नाही तर माता भगिनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या ताकदीनं या ठिकाणी उभ्या आहेत. आणि गरज पडलीच त्या ठिकाणी त्या पोलीस स्टेशनला येऊन जेल भरो आंदोलन करण्याची सुद्धा या ठिकाणी त्यांची शंभर टक्के तयारी आहे. तर सरकारला सांगू इच्छितो, माझी माता भगिनी कधीही घराच्या बाहेर न पडणाऱ्या माता भगिनी जर आरक्षणाची लढाई असेल तर या ठिकाणी रस्त्यावरती उतरून या ठिकाणी लढाई लढण्यासाठी या ठिकाणी माझ्या माता भगिनी तयार आहेत, सक्षम आहेत. फक्त या ठिकाणी सरकारला विनंती, कृपया हे इथंच थांबवण्याचा प्रयत्न करा. आता आतापर्यंत माझ्या माता भगिनी फक्त कॅन्डल मार्चसाठी आरक्षणाच्या लढ्यासाठी बाहेर पडल्या होत्या आणि आंतरवाली सराटीसाठी जेव्हा चौदा ऑक्टोबरला विराट सभा झाली होती त्या विराट सभेसाठी त्या ठिकाणी आल्या होत्या. परंतु माझ्या माझ्या माता भगिनीने पक्का निर्धार केलेला आहे की आता आरक्षणाची लढाई कोणतीही असो त्या प्रत्येक लढाईमध्ये माझ्या माता भगिनी या ठिकाणी पूर्ण शंभर टक्के ताकदीने या ठिकाणी उतरण्याची म्हणजे त्या ठिकाणी त्याच्यामध्ये उतरण्याची त्यांनी तयारी झालेली आहे. त्यामुळं सरकारला विनंती आहे की कृपया हे दडपशाहीचं धोरण कृपया आपण जरासं मागं घेतलं तर बरं राहील. कारण की आणि तुम्हाला आणखीन दुसरी महत्वाची गोष्ट सांगायचं की यांनी मला व्हिडिओच्या अगोदर व्हिडिओ बनवण्याच्या अगोदरच सांगितलंय की आम्ही काही झालं तर या सरकारला मतदान करणार नाही. जे सरकार करणार का या सरकारला, हे पक्क ठरवलंय ना तुम्ही? काही झालं तर मतदान करायचं या सरकारला? त्यांनी पक्क ठरवलंय. व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर त्यांनी मला आवर्जून सांगितलंय की सर तुम्ही हा मुद्दा घ्या की जर हे सरकार जुलूमशाहीचं धोरण स्वीकारत असेल, दडपशाहीचं धोरण स्वीकारत असेल, गोरगरीब लेक गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या लेकरांना विनाकारण अटक करत असेल तर अशा सरकारला आम्ही या ठिकाणी मुळीच मतदान करणार नाही. हा निर्धार पक्का या ठिकाणी माझ्या माता भगिनींनी घेतलेला आहे. आणि गरज पडली जर हे सत्र लवकर थांबलं नाही तर आम्ही प्रत्येक घराघरामधल्या माता भगिनी रस्त्यावरती आणून एकत्र आणून सर्व मराठा बांधव एकत्र आणून या ठिकाणी आम्ही शपथ घेणार आहोत की या ठिकाणी जर सरकारने हे धोरण थांबवलं नाही तर आम्ही शपथ घेऊन यापुढे या प्रकारच्या सर या सरकारला भविष्यात कधीच मतदान करणार नाही. ही शपथ घ्यायला आपण सर्वजण तयार आहात का? शंभर टक्के पूर्ण ताकदीनं. सरकारला विनंती आहे, आपण पाहिलं असेल की सगळेजण या ठिकाणी सगळ्या माता भगिनी तयार आहेत.
त्यांनी एवढा आता जर सरकार एवढा कधी बाहेर न पडणाऱ्या माता भगिनी जर एवढा पक्का निर्धार करतायत, कधी न बोलणारी माझा माता भगिनी निर्भीडपणे जर या ठिकाणी बोलत असेल तर सरकारला विनंती आहे की कृपया आपण थोडासा विचार करावा आणि हे दडपशाहीचं धोरण थांबवावं. आम्ही आमचा आवाज दाबवण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही हे प्रयत्न करतायत, परंतु तुम्ही आमचा आवाज दाबू शकत नाहीत. आम्ही आमचा आवाज याच्याही पेक्षा मोठा करण्याच्या ठिकाणी निश्चित प्रयत्न करू. तूर्तसा थांबतो. पुन्हा एकदा माझ्या माता भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. एवढं बोलून थांबतो. जय जिजाऊ, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा.
लाख मराठा.
धन्यवाद, धन्यवाद.